आधी चुकून बोलून गेले, मग म्हणाले पन्नास वर्षाची सवय. फडणवीस यांच्यासमोर अशोक चव्हाण गोंधळताच. मुंबई माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अखेर भाजपामध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे चव्हाण कुटुंबाचं दोन पिढ्यांपासूनचं काँग्रेससोबतचं असलेलं नातं आज अधिकृतपणे संपुष्टात आलं. यावेळी अशोक चव्हाण यांनी मीडियाशी संवाद साधला. आपण काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांवर टीका करणार नाही, सकारात्मकरित्याच मी राजकारण करेन, असं अशोक चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी बोलताना अशोक चव्हाण यांनी चुकून काँग्रेसचं नाव घेतलं आणि एकच हशा पिकला. त्यावर त्यांनी खुद्द फडणवीस यांनाही सावरासावर करावी लागली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत आज भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी सर्वांचेच आभार मानले. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई काँग्रेसचे चव्हाण यांनी काँग्रेसचे असा शब्द उच्चारताच फडणवीस यांनी त्यांना टोकले. भाजपचे भाजपचे असं सांगा, सवयीचा भाग आहे, पन्नास वर्षाची सवय आहे, असं devendrafadnavis म्हणाले. एव्हाना चव्हाण यांच्या लक्ष चूक लक्षात आली. त्यांनी हजरजबाबीपणा दाखवत पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे चुकून झालं असं चव्हाण म्हणाले. एव्हाना उपस्थितांमध्ये प्रचंड हशा पिकला होता. पक्ष प्रवेशानंतरची माझी ही पहिलीच पत्रकार परिषद भाजपच्या कार्यालयात होत आहे, तेवढं मला एक्सक्यूज करा. पहिली पी सी आहे, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा, असं चव्हाण म्हणाले.
राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis जी,
आधी मराठीत केलं तरी चालेल.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे
सव-, सवयीचा, सवयीचा परिणाम आहे,
पन्नास वर्षाची सवय आहे.
पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे हा पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे, तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे आणि कालच प्रवेश, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.